भारसोर असो

야, या परिती शिंदेच करायच काय या परिती शिंदे काय गद्दार परनिती शिंदेच करायचं काय उद्धव साहेब अंगार है परिती शिंदे भंगार है साहेब अंगार है परिती शिंदेचा करायचं काय काय कारण गद्दार परनिती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनिती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परनिती शिंदे साठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही हिला अक्कलच नाही मुळात ती बेअकली माणसं आहे ती गट्टार येते कारण या परनिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतली आहे भाजपची हात मिळवणी केली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली म्हणून इकडे तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि आम्हाला काही फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार त्यात वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवाय तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल आपण महागार घेतोय तुम्हाला सांगतो परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील नि आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परिणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजूर आहे हिला आता वेजा मोजल्यासाठी परत करणार आणि परणित शिंदे जर दम आहे ना हिथन पुढे ज्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिशील तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की या, या संपूर्ण अहवाल आपण वरती दिलेला आहे का मी या संदर्भामध्ये काँग्रेसने कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसाने ना कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असतो महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वास आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारे साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा इसका दाखवल्याशी सोडणार नाही अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेलं आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परमजित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला विकत घ्यायला बसलेला आहे आणि या माध्यमातून आता यांना विचारायच तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदार की फक्त शिवसैनिकांच्या जोहर मिळाले आहे नाहीतर